मुंबईच्या कुर्ला आंबेडकर नगर येथे भरधाव जाणाऱ्या बेस्टच्या बसने अनेकांना उडवले. या भीषण अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे, तर 33 जण जखमी झालेत.
कुर्ला इथल्या आंबेडकर नगर परिसरातून 332 क्रमांकाची बस अंधेरीकडे निघालेली होती. रस्त्यामध्ये अनेकांना या बसने धडक दिली आणि या धडकेतील मृतांचा आकडा हा आता 7 वर गेला आहे. या अपघातातील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यातील अनेक जण सध्या भाभा हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. काल रात्रीपर्यंत 4 जणांचा मृत्यू झाला होता. आज सकाळी 1 तसंच आणखी 2 अपघातग्रस्तांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. नागरिकांना या बसने कसं चिरडलं, काही दुचाकी, काही चारचाकी वाहनांचा चेंदामेंदा झाला, यावरून आपण कल्पना करू शकतो की धडक किती जबरदस्त होती. आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाल्याची ताजी बातमी या अहवालातून समोर आली आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.